मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुनने सायलीचा हात पकडलेला असतो, तेव्हा सायली आता त्याच्याकडे खूप वेळ पाहतच राहते. मग नंतर ही गोष्ट अर्जुनच्या लक्षात येते, तो पटकन हात सोडतो. नंतर ते दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा अर्जुनच म्हणतो, त्या बाईकचा कलर किंवा त्या बाईकचा नंबर हे काही तुम्हाला माहीत आहे का? मला थोड्या डिटेल्स द्या. त्यावेळी सायली म्हणते, हो, मला ती बाईक नक्की कशी आहे आणि तिचा नंबरसुद्धा पाठ आहे, असं म्हणून ती त्या बाईकचा नंबर सांगते. पुढे ती म्हणते, मला माहीत आहे ही बाईक महिपतच्या कोणत्या तरी माणसाची आहे आणि तिथून ती बाईक गेल्यानंतर आपल्याला शोधायला खूप सोपं जाईल ना. त्यावेळी अर्जुन म्हणतो, माइंड ब्लोईंग मिसेस सायली, असं म्हणून तो पुन्हा एकदा तिला नंबर विचारतो. त्यावेळी सायली आता तो नंबर सांगते. त्यानंतर त्या बाईकवर लावलेल्या स्टिकरचं नाव देखील ती सांगते, बायकर्स रॅली ग्रुप. तेव्हा आता अर्जुनला समजतं ही बाईक तर चैतन्याची आहे. तर सायली म्हणते, ही महिपतच्याच कोणत्या तरी माणसाची बाईक असेल असं मला वाटतं. आता लगेच मोबाईलमधील तो फोटो दाखवतो आणि विचारतो, हीच होती का ती बाईक? सायली म्हणते, हो, हीच ती बाईक आहे सर, चला आपण पटकन जाऊयात तिकडे आणि त्या बाईकमध्ये असणारा पेनड्राईव्ह पटकन घेऊयात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्याबरोबर कुठेही यायचं नाही आहे. सायली म्हणते, पण बाईक कुणाची आहे? अर्जुन म्हणतो, महिपतच्या त्या माणसाचं नाव आहे चैतन्य गडकरी. हे ऐकताच आता सायलीला खूप मोठा धक्का बसतो. ती आता म्हणते, ही बाईक शोधणं आपल्याला कठीण नाही आहे. अर्जुन म्हणतो, हो मी जातो, आणि तिकडे त्याच्या बाईकमधून तो पेनड्राईव्ह काढतो आणि लगेच पोलीस स्टेशनला जातो. सायली म्हणते, मला यायचं आहे. अर्जुन म्हणतो, हट्ट करू नका. पण सायली आता ऐकत नाही, ती म्हणते, यायचंच आहे मला. अहो मी आले तर तुम्हाला खूप मदत होईल, कारण मागची बाजूसुद्धा व्यवस्थित माहीत आहे, त्यामुळे प्लीज मी येते ना. तेव्हा अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो. दुसरीकडे प्रिया आता विचार करत असते की अर्जुन आणि सायली अजूनही रूममध्ये आहेत, काय करत असतील? काल जे काही झालं आहे तेव्हापासून अर्जुनने एकदाही तो विषय काढलेला नाही आहे, त्यामुळे मला असं वाटते काहीतरी गडबड दिसतीये, कारण साक्षीने सुद्धा मला एकदाही कॉल केलेला नाही आहे. त्यावेळी पूर्णाजी विचारतात, काय गं तन्वी, तू काय विचार करतेस? अर्जुनसाठी तू नाश्ता करायची थांबू नकोस, कारण तो आता त्याच्या बायकोबरोबरच नाश्ता करेन. त्यावेळी अस्मिता म्हणते, आता त्याची बायको आली आहे ना, आपण कोणीही त्याच्यासाठी अस्तित्वात नाही आहोत. त्यावेळी प्रिया म्हणते, मला एक गोष्ट कळत नाहीये, अर्जुन त्याच्या लाडक्या बायकोसाठी अजूनही पोलीस कंप्लेंट करायला का गेला नसेल? कारण रस्त्यात तिच्यावर कुणीतरी हल्ला करतंय, तिची पर्स चोरतंय, ही काही साधी गोष्ट नाही आहे ना. ते रागातच आता अश्विन आणि कल्पना दोघेही तिच्याकडे पाहू लागतात. पुढे आता प्रताप देखील म्हणतो, हो मलाही तेच टेन्शन आले, अर्जुनने अजून पोलीस कंप्लेंट कशी केली नाही? अस्मिता म्हणते, मला तर त्यात काही वावगं वाटतच नाही, सायलीने हे स्वतः घडवून आणलं नसेल हे कशावरून? ते कल्पना रागातच अस्मिताला गप्प करते. तेव्हा पूर्ण आजी म्हणतात, तू तिला का गप्प करतेस, बरोबर आहे तिचं, बायको आल्यापासून तो गप्पच बसलाय. तेवढ्यातच सायली आणि अर्जुन तेथे येतात.
तो म्हणतो, पूर्ण आजी मी गप्प बसलेलो नाही आहे. गेले 2 दिवस सायलीला जो काही त्रास झाला आहे त्याबद्दल मी ॲक्शन घेणारच आहे. तेव्हा प्रताप विचारतो, म्हणजे आता त्या चोराला तू शोधून काढणार आहेस का अर्जुन? अर्जुन म्हणतो, मी असं काहीही म्हणालेलो नाही आहे. मी आणि सायली दोघेही आता पोलीस स्टेशनलाच चाललोय. आता कल्पना पुढे काळजीनेच म्हणते, सायली आता जाताने व्यवस्थित जा हा, अजिबात कुणाबरोबर म्हणजे अनोळखी व्यक्तींबरोबर बोलू नकोस, एकटी अजिबात राहू नकोस, असं म्हणून ती सायलीविषयीची असणारी काळजी दाखवते. सर्वजण आता गालातल्या गालात हसू लागतात. मग नंतर अर्जुन म्हणतो, तुला कोणी चॉकलेट दिलं ना सायली, अजिबात घ्यायचं नाही हां. तर अश्विन देखील म्हणतो, गाडीबाहेर अजिबात हात काढायचा नाही हां, असं म्हणून आता सर्वजण खूप हसू लागतात. त्यावेळी तुम्ही माझी चेष्टा करताय का असं कल्पना सर्वांना विचारते. आता अर्जुन आणि सायली हे दोघेही पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतात. तेव्हा प्रिया मनातल्या मनात विचार करते की यांच्या पाठीमागे मला जायला हवं, असं म्हणून ती पूर्ण आजींना म्हणते, मी पण जाऊ का पूर्ण आजी, कारण सायली आता सापडत नव्हती ना, त्यासाठी मी नवस बोलले होते मंदिरात, मग आता सायली सापडली, तो नवस पूर्ण करायला हवा ना. पूर्ण आजी म्हणती, अगदी प्रतिमावर गेली आहे ग माझी बेटी, असं म्हणून त्या तिचं कौतुक करू लागतात. तेव्हा त्या म्हणतात, थांब मी पण येते तुझ्याबरोबर. आता प्रियाचा पूर्णपणे प्लॅन फेल होतो. म्हणते, तू कशाला एवढ्या तू 50-60 पायऱ्यावर चढणार आहे का? त्यावेळी प्रताप म्हणतो, ती पूर्ण आई आहे, मंदिर म्हटल्यानंतर 200 पायऱ्याही अगदी सहज चढू शकते, असं म्हणून त्या देखील आता तिच्याबरोबर जायला निघतात. इकडे अर्जुन आणि सायली दोघेही बाहेर आलेले असतात. सायली आता गाडीत बसणार असते. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, असं म्हणून आता तो स्वतः गाडीचा दरवाजा उघडतो आणि सायलीला बसायला सांगतो. मग तोही गाडीत बसतो. आता गाडीत सायली बसल्यानंतर तिला आठवत असतं, अर्जुन माझी किती प्रेमाने काळजी घेतो, माझ्यासाठी त्याचा जीव किती कासावीस होतो. असे खूप छान छान प्रसंग क्षण सायलीला आठवू लागतात. ती त्याच विचारांमध्ये आता हरवून गेलेली असते. अर्जुन आता तिच्याकडे खूप वेळ पाहत असतो. तो आता तिच्यासमोर हात पकडतो आणि विचारतो, काय झालं, कोणत्या विचारात हरवलात, सीट बेल्ट लावा की. सायली आता सीट बेल्ट लावण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला लावता येत नाही. त्यावेळी अर्जुन आता स्वतः तिला मदत करतो. दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात आणि एकमेकांकडे खूप वेळ पाहत असतात आणि गालातल्या गालात हसत असतात. मग नंतर तो खुणावतो की झालं. सायली म्हणते हो, असं म्हणून ती त्याच्याकडे खूप प्रेमाने आता पाहू लागते. मग नंतर ते दोघेही आता तिकडे जायला निघतात. दुसरीकडे आता साक्षी आणि महिपत दोघेही खूप घाबरलेले असतात. आता अर्जुन नक्की कोणती स्टेप उचलणार, सायलीने त्याला सांगितलं असेल का, की महिपतनेच मला किडनॅप करून ठेवलं होतं? हे प्रश्न दोघांच्याही मनात सारखे सारखे येत असतात. त्याचवेळी आता साक्षी म्हणते, अर्जुनला एवढं हलक्यात घेऊन चालणार नाहीये, मला तर वेगळी शंका आहे. अर्जुनने अजून स्टेप का नसेल उचलली कोणती तरी, आणि मेन म्हणजे तो पेन ड्राईव्ह आपल्याला अजूनही सापडलेला नाहीये. त्यावेळी महिपत म्हणतो, तो पेन ड्राईव्ह कुठे असेल काय माहीत. तेवढ्यातच तेथे आता चैतन्य येतो आणि म्हणतो, कारण तो पेन ड्राईव्ह माझ्याकडे आहे. हे ऐकताच ते दोघेही खूप घाबरतात. साक्षी आश्चर्याने विचारते, तुझ्याकडे आहे? तेव्हा तो म्हणतो, तुझा वेंधळेपणा तुलाच नडला. अगं कर्जतच्या प्रॉपर्टीचे एवढे महत्त्वाचे त्यामध्ये डॉक्युमेंट्स आहेत आणि तू पेनड्राईव्ह असाच कुठेही टाक, एवढा महत्त्वाचा पेनड्राईव्ह तू तेथे टेबलवरच विसरून आली का? त्यावेळी साक्षी लगेच विषय बदलते आणि म्हणते, सॉरी हा, माझ्या लक्षातच राहिलं नाही, ॲक्च्युली मी हॉलमध्ये शोधत होते. तेव्हा तो लगेच तिला तो पेनड्राईव्ह देऊन टाकतो. त्यावेळी तुझ्या कोणत्या तरी मित्राला लीगल ॲडव्हाईस पाहिजे होत्या ना, तर मी त्या देतो, चल आपण त्याला भेटायला जाऊ, असं आता चैतन्य म्हणतो. त्यावेळी साक्षी म्हणते, हो थांब, मी थोडं आवरून येते, नेहमीच्या रेस्टॉरंटमध्येच भेटू. तेव्हा ठीक आहे असं चैतन्य म्हणतो. दुसरीकडे प्रिया आणि पूर्णाजी या दोघीही मंदिरातून आता आलेल्या असतात. पूर्णाजी म्हणतात, अगं तन्वी बेटा, तुला कसं सुचलं गं? ती सायली तुझ्याबरोबर किती वाईट वागते, तरीही तू तिच्यासाठी प्रार्थना केलीस, मला हे खूप आवडलं. त्यावेळी आता प्रिया मुद्दामच म्हणते, मला सायलीने वाईट वागण्याची लहानपणापासून सवयच आहे. पूर्णाजी आता पुन्हा एकदा तन्वीचं कौतुक करू लागतात. मग नंतर आता रविराजचा फोन प्रियाला येतो. तेव्हा ते म्हणतात, काय गं सायली सापडली ना? तेव्हा प्रिया म्हणते, हो बाबा सापडली सायली. मग आता तुझी तिथे गरज नाही, त्यांचं काम झालं आहे आणि तुझंसुद्धा. तू पुढच्या 15 मिनिटांमध्ये मला घरी हवी आहेस, असा आता रविराज तिला चांगलाच दम भरतो. त्यावेळी आता प्रिया म्हणते, बाबा पण रविराज आता ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो पुढच्या 15 मिनिटात घरी ये. तेव्हा ठीक आहे असं ती म्हणते आणि आता पूर्णाजींना विचारून लगेच ती घरी जायला निघते. इकडे अर्जुन आणि सायली आता महिपतच्या घराजवळ आलेले असतात. ते जरा त्याच्या घरापासून लांबच उभे राहतात. त्यावेळी आता सायलीला तेथे गेल्यानंतर सर्व किडनॅपिंगचे प्रसंग आठवू लागतात. ती आता खूपच घाबरते, तिला खूप कसं तरी होऊ लागतं. ती पटकन अर्जुनचा हात पकडते. त्यावेळी अर्जुन आणि सायली एकमेकांकडे खूप वेळ पाहतच राहतात. मग नंतर अर्जुन हा लगेच तिचा हात सोडतो, तर सायली समोर पाहते, तर तेथून आता चैतन्य आणि त्याचबरोबर साक्षी दोघेही बाईकवरून चाललेले असतात. हे पाहताच आता या दोघांनाही धक्का बसतो. ते म्हणतात, आता आपल्याला यांचा पाठलाग करायला हवा, असं म्हणून चैतन्याची गाडी पुढे तर अर्जुन सायलीची गाडी मागे असा त्यांचा पाठलाग सुरू असतो. थोडं पुढे गेल्यानंतर जरा सिग्नल लागतो म्हणून चैतन्य आणि साक्षी दोघेही पुढे निघून जातात. अर्जुन आता जोरात हॉर्न वाजवत असतो. आता समोर खूप ट्रॅफिक असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली दोघेही आता चैतन्य आणि साक्षी ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलेले असतात ना, त्याच रेस्टॉरंटमध्ये जातात. तेव्हा तेथे गेल्यानंतर अर्जुन पटकन चैतन्याच्या गाडीजवळ जाऊन त्या बॅगमध्ये असणारी सर्व कागदपत्रे त्याचबरोबर पेनड्राईव्ह शोधू लागतो. मग नंतर साक्षी आणि चैतन्य दोघेही बाहेर येतात तर सायली पटकन जोरात हॉर्न वाजवते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.